तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेच्या 17व्या आणि 18व्या हप्त्यासंदर्भात आजच्या घडीची आणि आताच्या घडीची काय महत्वपूर्ण अपडेट समोर येत आहे, समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत की तुमचा नोव्हेंबरचा हप्ता हा कधी मिळणार, नोव्हेंबरच्या हप्त्याला अजून किती उशीर लागणार, त्याचसोबत डिसेंबरचा हप्ता सुद्धा एकत्रितपणे येणार का? तर लाडक्या ताईंनो, या संदर्भातली सविस्तरपणे माहिती समोर आपण फक्त एका मिनिटात पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओ लाईक करा, चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोड्या शब्दात आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर लाडक्या ताईंनो, GR येऊन आज 8 दिवस झाले तरी सुद्धा वितरणासंदर्भात कसलीही माहिती समोर आलेली नाही. पण वितरण हे कधीपासून सुरू होणार या संदर्भातली एक जबरदस्त अपडेट आलेली आहे लाडक्या ताईंनो आपल्याकडे, आणि त्या दिवसावर वितरण होण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे. लाडक्या ताईंनो, तुमचं जे नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण आहे लाडक्या ताईंनो, ते अजून समोर जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार 21 तारखेच्या सुद्धा समोर जाणार आहे तुमचं वितरण. 23-24 तारखेला मंत्रिमंडळाची बैठक होणार आहे आणि त्या बैठकीत तुमच्या वितरणासंदर्भात सुद्धा चर्चा होणार आहे की लाडक्या बहिणींना 2 हप्ते द्यायचे, एक हप्ता फक्त नोव्हेंबरचा मिळणार, हे त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या नंतर तुम्हाला या संदर्भातली माहिती समजणार. तोपर्यंत लाडक्या ताईंनो तुम्हाला अजून वाट पाहावी लागणार असल्याची माहिती समोर येत आहे. लाडक्या ताईंनो, नोव्हेंबरच्या हप्त्याचं वितरण आता फार लांबणीवर गेलेलं आहे, त्यामुळे 2 हप्ते एकत्रित यावे अशी आता लाडक्या बहिणींची मागणी आहे आणि आमची सुद्धा सरकारला व्हिडिओ मार्फत विनंती असणार आहे की लाडक्या बहिणींना आता 2 हप्ते एकत्रितपणे द्यावे. लाडक्या ताईंनो, बऱ्याचशा महिला लाडकी बहीण योजनेच्या नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी आता अपात्र होणार असल्याची